ग्रामीण भागातील बहुतेक गुन्हे प्रॉपर्टी तथा शेतीच्या वादातूनच होतात अशी वस्तुस्थिती आहे. शेतीचे वाद आता गावातच मिटावेत म्हणून पोलीस प्रशासन महसूल विभागाच्या मदतीने शेतकरी प्रेरणा अभियान राबवण्याचा निर्णय घेतला आहे. पोलीस बंदोबस्तात महसूलचे अधिकारी त्या शेतावर जाऊन दोन शेतकऱ्यांमधील वाद मिटवतील अशी माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. शेतकरी प्रेरणा अभियान राबवण्यापूर्वी प्रत्येक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी, प्रश्न जाणून घेतले जातील. त्याचा सर्वे होऊन अहवाल पोलीस आणि महसूल प्रशासनाला दिला जाईल. त्यानंतर तहसीलदार त्या त्या तालुक्याचे नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करून त्यांच्या नेतृत्वात तालुकानिहाय विशेष मोहीम राबवली जाणार आहे. शेजारील शेतकऱ्याच्या वादामुळे मोजणी थांबली आहे आणि त्यामुळे वाद होत आहेत, बांधाचा वाद आहे किंवा रस्त्याचा वाद आहे, अशा समस्यांवर त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात तोडगा काढला जाणार आहे. त्यानंतर शेतीच्या वादातून भांडणे, वाद कमी होतील असा विश्वास पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी व्यक्त केला. याशिवाय ते म्हणाले, प्रत्येक पोलीस ठाण्यात पिंक रूम तयार केली जाणार असून त्या ठिकाणी अन्यायग्रस्त महिला, अल्पवयीन मुलींचे जबाब घेतले जातील किंवा त्यांच्या तक्रारी घेणे, मेडिकल करण्याची कार्यवाही स्वतंत्रपणे होईल असेही पोलीस अधीक्षकांनी सांगितले. दोन किंवा त्याहून अधिक गुन्हे दाखल सराईत गुन्हेगारांवर कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑपरेशन ऑल आउटद्वारे लक्ष ठेवले जात असून त्याची पोलीस ठाणेनिहाय यादीच तयार केली आहे. प्रतिबंधात्मक कारवायांमुळे जिल्ह्यातील क्राईम रेट कमी झाला आहे. आता शेतीचा रस्ता, बांधावरून होणारी भांडणे मिटावीत म्हणून महसूल प्रशासनाच्या मदतीने शेतकरी प्रेरणा अभियान राबवले जाईल. अपघात रोखण्यासाठीही ठोस उपाययोजना केल्या जाणार आहेत असे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी सांगितले.